देशव्यापी महारक्तदान शिबिराचे आयोजन. ऑल इंडिया केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री जगन्नाथजी शिंदे उर्फ आप्पासाहेब यांच्या अमृत महोत्सवी निमित्त देशव्यापी महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी साक्री तालुका अंतर्गत पिंपळनेर शहरातील केमिस्ट बंधूंनी शहरातून 151 रक्तदात्यांनी रक्तदान केले. पिंपळनेर शहरातील संपूर्ण केमिस्ट बंधू तसेच पिंपळनेर पंचक्रोशीतील केमिस्ट बंधू यांनी नवापूर रस्त्यावरील स्वामी मेडिकल यांच्या हॉलमध्ये हे रक्तदान शिबिर घेतले. यावेळी केमिस्ट असोसिएशनचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत कोठावदे, संदीप राणे, नितीन येवले, निखिल अहिरराव, अविनाश शेंडगे, चेतन ततार, डॉक्टर जितेश चौरे, डॉक्टर कैलास पगारे, डॉक्टर प्रशांत निकम, राहुल नेरकर, आकाश मोगरे, गणेश खैरनार, राजेश चिंचोले, दिनेश जैन, दानिश शेख, अरविंद घरटे, विजय चौरे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, सर्व डॉक्टर यांचे सह परिसरातील सर्व केमिस्ट असोसिएशनच्या बांधवांनी उपस्थित राहून हे शिबिर यशस्वी केले. या शिबिरासाठी नियोजक म्हणून नवजीवन रक्त ब्लड बँकेचे धुळे शाखेचे कर्मचारी वर्ग दिलीप जाधव, चंद्रकांत धनगवड, योगेश पाटील, राजकुमार यांनी रक्तदानाचे काम केले.
जन्म लाभला मानवाचा मानव जोडू चला, जन्म लाभला मानवाचा मानव जोडू चला. रक्तदानातील योद्धा माणूस दत्ता जाधव भला, रक्तदानातील योद्धा माणूस डीजे भाऊ भला. आहे मानवतेचा भक्त, दिल 80 वेळा रक्त. आहे मानवतेचा भक्त, दिल 80 वेळा रक्त. कोरोनात केली जनसेवा, जरी संचारबंदी सक्त. गरीब गरजू दीन दुबळ्यांना आधार मोठा दिला. रक्तदानातील योद्धा माणूस दत्ता जाधव भला, रक्तदानातील योद्धा माणूस डीजे भाऊ भला.
नाही लाभाची कसली हाव, तरी करीतो धावा धाव. नाही लाभाची कसली हाव, तरी करीतो धावा धाव. यांचा निर्मळ हेतू बघून सारा समाज देतो भाव. म्हणत नाही तर कुणास कधीही मोठे बंद्या मला. रक्तदानातील योद्धा माणूस दत्ता जाधव भला. रक्तदानातील योद्धा माणूस डीजे भाऊ भला. गुरु लाभली डॉक्टर जोडी, लावली रक्तदानाची गोडी. गुरु लाभली डॉक्टर जोडी, लावली रक्तदानाची गोडी. ज्यांच्या मनातील मानवता जग दिसू लागली थोडी. मिलिंद खाडे, कल्पना खाडे म्हणती पुढेच चला. रक्तदानातील योद्धा माणूस दत्ता जाधव भला. रक्तदानातील योद्धा माणूस डीजे भाऊ भला. देती आरोग्य.
दिनांक 24 जानेवारी 2025 आमचे केमिस्ट हृदय सम्राट माननीय आप्पासाहेब जगन्नाथजी शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आम्ही पिंपळनेर शहर केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन अंतर्गत साक्री तालुका अंतर्गत ब्लड डोनेशन कॅम्प हा आयोजित केला आहे. आणि आमच्या असोसिएशनचा संकल्प आहे की आज 75व्या अमृत महोत्सवी, आप्पांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरातून 75,000 रक्तपिशवींचं संकलन करून आम्हाला एक Guinness Book of World Record हे करायचं आहे. आणि त्या अनुषंगाने संपूर्ण देशभर आणि तसेच धुळे जिल्हा आणि साक्री तालुक्यातून आम्ही हा कॅम्प हा राबवत आहोत आणि त्यासाठी आम्हाला भरपूर प्रतिसाद हा मिळत आहे. आमच्या पिंपळनेर शहरातून आम्ही 151 रक्तपिशवींचं संकलन करण्याचा उद्दिष्ट आम्ही ठेवला आहे आणि तो आम्ही पूर्ण नक्कीच करू.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.